एवढे मोठे दवाखाने झाले पण आरोग्य पूर्ण व्यक्ती किंवा स्वस्थ व्यक्तीची संख्या कमी झाली. पूर्वीला दवाखाने कमी होते पण गावागावात निरोगी व्यक्ती सापडायचे. आज दवाखाने भरपूर झाले पण निरोगी व्यक्ती सापडत नाहीये. बघा इक्वेशन काय झालं, है ना? इक्वेशन काय झालं? दवाखाने वाढले तर निरोगी व्यक्ती वाढायला पाहिजे होते की कमी व्हायला पाहिजे होते? वाढायला पाहिजे होती, म्हणजे निरोगी व्यक्ती वाढायला पाहिजे होती, दवाखाने वाढले. पण एक अजून एक आश्चर्य सांगून देतो की या जगामध्ये एका प्राण्याचे दवाखाने सर्वात जास्त, बाकी प्राण्यांचे एवढे दवाखानेच नाही आहेत. आणि कोणी कुठल्या कुठल्या प्राण्यांचे तर दवाखानेच नाही. मनुष्य प्राण्याचे जेवढे दवाखाने आहेत तेवढे दवाखाने कोणाचेच नाही है ना. गाई म्हशीचे दवाखाने आहेत, त्याचं कारण हे आहे की ते आमच्या सानिध्यात आले है ना. वनात चरणारी गाय कधीच रोगी होणार नाही, तिला दवाखान्याची आवश्यकता कधीच पडणार नाही. आजकाल कुत्रे मांजरे आमच्या सानिध्यात आले ते पण रोगी व्हायला लागले, म्हणजे आमच्या सानिध्यात जो आला तो रोगी व्हायला लागला आणि त्याचा दवाखाना तयार व्हायला लागला. दवाखाने का बरं वाढतात? दवाखाने यामुळे वाढतात कारण तुम्ही भगवंतानी दिलेला तुमचा दवाखाना, तुमचं किचन हे तुम्हाला माहित नाही की तो किती मोठा दवाखाना आहे, तिथून किती मोठं औषध तुमच्या पोटात जाऊ शकते हे तुम्हाला माहित नाही है ना. किचन मध्ये फार बदल झालेला आहे, फार बदल झालेला आहे. आम्ही विरुद्ध अन्न आणि विष खातोय आम्ही आमच्या किचन मध्ये. काय टिकणार आहे औषधीच्या भरोश्यावर तुमचं आरोग्य? औषध आहेत तोपर्यंत बरं वाटते, नंतर परत अजून त्रास व्हायला लागते. असं वाटते किती दिवसापर्यंत औषध खावं, काही कळत नाही है ना. खाद्यपदार्थाबद्दल जर बोलायचं झालं ना तर भरपूर आहे सांगण्यासारखं, पण त्यातलं थोडं थोडं मी सांगतो तुम्हाला. आमच्या दिवसाची सुरुवात आम्ही चहानी करतो. आमचे पूर्वज चहानी करत होते का? है ना. आपले आजोबा पंजोबा चहा पिऊन दिवसाची सुरुवात करत होते का? नाही, है ना. हा चहा कोणी आणला? इंग्रजांनी आणला. पण ठीक आहे, चला चहा घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण चहा दूध टाकून जेव्हा आपण उकळतो तेव्हा ते विष बनते. म्हणजे चहापत्ती, पाणी, साखरेऐवजी गुळ घ्या, कारण साखरेमध्ये बत्तीस केमिकल आहे आणि त्यातलं महा भयानक केमिकल कुठलं आहे साखरेमधलं, तर ते आहे गंधक. हे गंधक काय करते, तुमच्या खाद्यपदार्थामधून जे कॅल्शियम पोटात चाललं ते हाडापर्यंत पोहोचूच देत नाही. मग गुडघेदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास, मानदुखीचा त्रास, तिकडे डॉक्टरचं औषध चालू, इकडे किलो किलो क्विंटल क्विंटल साखर खाणं सुरू.
डॉक्टर साहेब ते अजून गॅप आमचा भरूनच नाही येऊन राहिला. औषध खाल्लं की बरं वाटते, औषध संपलं की अजून त्रास होते. डॉक्टर सांगते तुमचं ऑपरेशन करावं लागेल. ठीक आहे डॉक्टर साहेब, घ्या एक लाख रुपये, करून टाका ऑपरेशन. ऑपरेशन करतात, दोन तीन वर्ष बरे जातात, परत अजून त्रास सुरू है ना. साखर बंद होत नाही, मूळ कारण आहे साखर, है ना, पांढरी साखर है ना. इथं बरेचसे म्हणजे वडिलोपार्जित म्हणजे फार ज्येष्ठ असे बसलेले आहेत, ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. तुमच्या लहानपणी या गावात किती गुराड होते? मला तीन गुराड होते, आता एकही गुराड नाहीये. पन्नास किलोमीटर मध्ये एकही गुराड नाहीये. आम्ही लहान असताना गुराड गुराळावर जायचो आणि तिथली राब जी आहे, गुळ बनण्याच्या अगोदर एक स्टेज असते, त्याला राब म्हणतात, तर ती आम्ही चाटून खायचो, उसाचा रस प्यायचो. आता गुळच नाहीये. गुळ बनवणारे जे गुराड आहेत ते सगळे संपवल्या गेले. हे मोठं षडयंत्र आहे. गुळ संपवायचा आणि साखर आणायची. जशी साखर येईल त्याच्यात आहे सल्फर. आपोआप गुडघे दुखीचे, आपोआप कंबर दुखीचे, मान दुखीचे, हाडाचे सगळे पेशंट वाढतील. आणि हे पेशंट वाढले तर कुठे जातील? डॉक्टरकडे. डॉक्टर काय करणार आहे? मल्टीनॅशनल कंपनीचं औषध लिहिणार आहे, है ना. फायझर, कॅडिला, सिप्ला, है ना, ह्या कंपन्या अशा झालेल्या आहेत की एक कंपनीनं जर ठरवलं ना तर अख्खा भारत देश विकत घेऊ शकते ही कंपनी. कॅडिलानं जर ठरवलं की मला भारताला विकत घ्यायचं आहे तर घेऊ शकते. एवढा मोठा पैसा आलेला आहे कॅडिलाकडे, सिप्लाकडे. का आलेला आहे? कारण इतकं औषध लागून राहिलं आणि आम्ही आमच्या जीवन पद्धतीकडेच दुर्लक्ष केलं. साखरेमध्ये हिमोग्लोबिन वाढवणारं कुठलंच तत्व नाहीये, साखरेमध्ये कॅल्शियम नाहीये, साखरेमध्ये पोटॅशियम नाहीये, साखरेमध्ये.